ताजा साथी, स्वानन न्यूजला, सब्सक्राइब करा बेल वर क्लिक करा बेल क्लिक ठाकरे गटाचे खासदार संजय आज अंबरनाथ तालुक्यातील गोरपे गावात एका धार्मिक कार्यक्रमासाठी आले होते यावेळी गोरपे गावात त्यांच्यासाठी स्वागत रॅली काढण्यात आली होती यावेळी संजय राऊत यांच्यासोबत त्यांच्या गाडीत कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर या सुद्धा होत्या मात्र याच गाडीत भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या सहभागी झाल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं होतं अखेर भाजप पदाधिकाऱ्यांना पत्रकार परिषद घेऊन सुलभा गायकवाड यांच्या तोंडून आमचा पाठिंबा मोदींना असल्याचं जाहीर करण्याची वेळ आली आहे खर म्हणजे मला असं वाटत की विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्याच्यामुळं सार्वजनिक कार्यक्रम किंवा मंदिराचे जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठेचे जे जी कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला एक गृहिणी गणपत शेठ गायकवाड यांची ती सौभाग्य होती आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमासाठी त्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या त्या उपस्थित असल्यानंतर त्या गावकीची जी स्वागताची जीप आहे त्या जीपमध्ये त्यांनी गावकऱ्यांनी त्यांना बसवल्याच्या नंतर त्यावेळेला आपले आदरणीय संजय राऊत साहेब आणि इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशल्यताई दरेकर या त्यांनी चढल्याच्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचं राजकारण करण्याची काही आवश्यकता नव्हती तो जो कार्यक्रम होता तो गावकीचा कार्यक्रम होता आणि त्या गावदेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला सुरुवातही गेलेल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांना नकळत हे सगळं ते जे काय घडलं आहे त्याचा त्यांनी त्या राजकीय स्टंट केलेला आहे कुठल्याही प्रकारचा त्यांचा महाविकास आघाडीला कुठलाही पाठिंबा नाही उलट त्या खंबीरपणे मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आजही ठाम आहेत गणपत शेटनी जी काही भूमिका पहिल्यांदीच घेतलेली आहे त्या भूमिकेशी आज सर्व ठाम आहेत आणि त्याप्रमाणे सुरुवाता सुद्धा पूर्णपणे सर्व गणपत शेट्टीवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसहित या निवडणुकीच्या दंधुर्माळीमध्ये मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी महा का, महायुतीचं काम करणार ना ना, ना पंधरा वर्षा ताई नवीन आहेत परंतु ताईसोबत जे लोक आहेत जे गणपत गायकवाड कार्यकर्ते म्हणा त्यांचे सहकारी म्हणा चार लोकांना हे माहीत नाही की आपला कोणी फायदा करून घेतो पंधरा वर्षापासून ते गणपत गायकवाडसोबत आहेत ताईत आता आहेत तर ते सल्ला नाही देखील शकत की आपण कुठे गेला पाहिजे कुठे राहिला पाहिजे हे वारंवार असं काय होतंय खरं म्हणजे आपल्या लक्षात यायला पाहिजे जर त्यांनी जर पूर्ण जर त्याचं जर शूटिंग कोणाकडे असेल तर सुरुवाती अगोदर त्या गाडीवर चढल्या होत्या आणि नंतर ही बाकीची मंडळी त्या गाडीमध्ये चढली आणि आपल्या सगळ्यांना माहिती की ते स्वागताची जी काही व्यवस्था आहे ती त्या मंदिर व्यवस्थापनाकडून होती त्यामुळं बाकीच्यांकडून काही चूक झाली नाही त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न जाऊन याच्यातून पुढे ना कुठेतरी

आपल्या एखाद्या कार्यक्रमासाठी जर कोणी आलं तर त्याचं आपण स्वागत करत असतो तो कार्यक्रम गुन्हे काढवायचा आपला सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला कोणी योगायोगाने त्या उमेदवार आहेत श्रीकांत शिंदे साहेब सुद्धा आले असते किंवा आणखीन कुणी जरी समजा उमेदवार असता आज खर तर बाकीच्या कुणाच्या उमेदवारी घोषित नाहीयेत कोणी आला असतं तर त्याचं स्वागत स्वागताध्यक्ष या नात्याने सुरुवाती गायकवाड यांनी करणं हे त्यांचं कर्तव्य आहे आता त्याच्यानंतर परत एकदा तोच प्रकार आहे एखाद्याचं तुम्ही स्वागत केलं तर त्याचा लगेच तुम्ही राजकारणाचा उपयोग करून म्हणजे याच्यानंतर राजकारणातली संस्कृती समाप्त होईल म्हणजे राजकारणामध्ये निवडणुकीला उभे राहिल्याच्या नंतर उमेदवार जर भेटले तर उद्या हीच बातमी चालवणार की बाबा त्यांचं एकमेकांशी टायप झालं असं होत नसत नाही मी प्रचाराला वगैरे नव्हतं एक मला आमंत्रण होता गावदेव मंदिराचं आणि मृतीची प्रतिष्ठापना आहे त्या निमित्ताने मी तिथे गेले होते तिथे हे असा हे प्रकार होते ते काही मला माहित नाही काही दुसऱ्यांदा सल्लग तुम्ही त्यांना भेटलेले आहात पहिले पण शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आजही त्यांच्या रथामध्ये तुम्ही होतात अशा चर्चा सुरू सुबे... आहेत मी शुभेच्छा दिलेल्या नव्हत्या पाडव्याला पण नव्हत्या दिल्या आणि आता पण नाही दिलेल्या आहेत कुठल्या भाजप किंवा महाविकास आघाडी कुठल्या महायुती किंवा महाविकास आघाडी दोन्ही पक्षांकडनं काही दबाव आहे का तुम्हाला नाही पक्षाकडून दबाव आता पुढची भूमिका काय आहे तुमची म्हणजे ज्या पद्धतीने तुमचा समर्थक जे आहे ते वेगळी भूमिका मांडतात आणि तुम्ही दुसऱ्या उमेदवाराकडे दिसतात आणि त्याच्यावरती चर्चा सोडून आपली काय भूमिका नाही आम्ही मोदी सोबतच आहोत आणि मोदी सोबतच राहणार आणि त्यांना पंतप्रधान मध्ये हे करणार अंतप्रधान बघणार आम्ही पुन्हा त्यांना काही काय सांगाल की श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांना म्हणजे मतदारांसाठी तुम्ही बाहेर प्रचारासाठी पडाल का आमचा मत मोदीनाच आहे आणि भारतीय जनता पार्टी जय हे करते संभ आम्ही समर्थन आहे आकाशhane स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा